परत एकदा बदल झाला, पावशनीची शक्यता आहे. सुटला सुटला या मैदानातला गट क्रमांक 34 सुटला. फायनल 4-4 झाला तरी चालणार आहे, परंतु बैलगाडी मालक सहकार्य करा, वेळेत फायनल होऊ द्या. लढत पाहायला मिळते. 34 पळतो या मैदानातला, माग 35 लावून घ्या बुवा, 35 लावून घ्या. 35 मध्ये एकला दिया किशोर जाधव पनवेल, 2ला ज्योतिर्लिंग प्रसन्न त्रिशा विनायक मधने पोचले, 3ला विहान शिरसाट शिरसाटवाडी कराड, 4ला स्वरांजली पवार कलेढोण, आरव सचिन माळवे झरे, 5ला संध्या माळवा प्रसन्न जेलर भूतनाथ बिस्किट ग्रुप चामणी, 6ला प्रियांका संतोष जाधव खंडोबा प्रसन्न साथेवाडी, 7ला जयनमान प्रसन्न सत्विका रामचंद्र करांडे शाळगाव, शाळगावकरांचा आमदार आणि राजापूरकरांचा माऊली, आणि 8ला आई तुळजाभवानी प्रसन्न सचिन शेठ गोडांबे सचिन मामा पिंपोडे. हा गट क्रमांक 35 सोडायचा आहे.
34चा निकाल पेंडिंग आहे. व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली जाते 34 साठी. सोडा 35 सोडा. 45 सज्ज झालेत का? 46 ते 36 ते 45 सज्ज राहायचं आहे.